शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो.
होय, मी घेऊन आमटी.
शेतकरी मित्रांनो, सध्या कापूस पिकामध्ये एक समस्या आपल्याला जाणवत आहे, ती म्हणजे की कापूस पिकामध्ये जर तुम्ही पाहत असाल पातेगळ वगैरे जी आहे खूप मोठ्या प्रमाणावरती कापूस पिकामध्ये पातेगळ आपल्याला झालेली त्यामध्ये पाहायला मिळत आहे. आता ही जी काही होणारी शेतकरी मित्रांनो पातेगळ वगैरे आहे ही नेमकी कशामुळे होत आहे, याच्यावरती आपण काय करायचं याच्याबद्दलची सगळी आणि सविस्तर माहिती त्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की ही जी काही होणारी पातेगळ आहे काही चार ते पाच कारण आहे. एक तर अन्नद्रव्याची कमतरता आपल्या कापूस पिकामध्ये पडणे, त्याच्यामुळे पातेगळ वगैरे होत असते. एक दुसरं कारण जे आहे ते म्हणजे की रस शोषणारे कीटक आणि बुरशीजन्य रोग या देखील कारणामुळे आपल्या कापूस पिकाची पातेगळ वगैरे होऊ शकते. आता हे जे काही पातं जर समजा असं ह्या साईडने जर तुम्हाला करपलेलं दिसत असेल तर अशा वेळेस समजायचं आहे की बुरशीजन्य रोगांमुळे आपल्या कापूस पिकाचं पातं त्यामध्ये गळलेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जो काही सतत पडणारा पाऊस वगैरे असतो त्या सतत पडणाऱ्या पावसामुळे देखील कापूस पिकाची जी काही होणारी पातेगळ आहे ही पातेगळ वगैरे होत असते. आणि एक अजून एक शेतकरी मित्रांनो जे एक कारण आहे ते म्हणजे की हार्मोनचं असंतुलन. म्हणजे कापूस आपल्या पीक जे काही असतं या पिकामध्ये ऑक्झिन आणि जिबरलिन असे दोन महत्त्वाचे हार्मोन्स असतात फ्लावरिंगच्या स्टेजमध्ये. या हार्मोनचं जर असंतुलन आपल्या जर कापूस पिकामध्ये पाहायला मिळालं असेल पाय त्यावेळेस देखील आपल्या कापूस पिकामध्ये पातेगळ वगैरे होत असते. म्हणजे हार्मोनचं काय होतं की अनेक वेळेस कमतरता पडली जाते किंवा असंतुलन पाहायला मिळत असतं, त्याच्यामुळे देखील कापूस पिकामध्ये पातेगळ वगैरे होऊ शकते. जर जास्त प्रमाणामध्ये जर पातेगळ होत असेल तर नेमकी काय करायचं, तर अशा वेळेस शेतकरी मित्रांनो वापरत असताना जे प्लॅनोफ्लिक्स येतं याच्यामध्ये N A A naphthalic acetic acid हा नावाचा जो काही घटक आहे याचा त्यामध्ये आपल्याला वापर करायचा आहे, की त्यामध्ये तुम्ही वापरू शकता. पंधरा लिटरच्या पंपासाठी चार एम एल वापरायचा आहे. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो बोरॉन घेऊ शकता तीस ग्रॅम आणि कॅल्शियम त्यामध्ये घ्यायचं आहे तीस ग्रॅम. अशा प्रकारे याची एक फवारणी तुम्ही कापूस पिकाची जी काही होणारी पातेगळ वगैरे आहे ती त्यामध्ये वापरू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो ज्या भागामध्ये जास्त प्रमाणामध्ये सध्या पाऊस वगैरे पडलेला आहे, तर या ठिकाणी तुम्ही पाहत असाल खूप ओलं आहे, म्हणजे मागच्या आठ दिवस कंटिन्यू पाऊस चालू होता आणि त्या झालेल्या पावसामुळे ही पातेगळ प्रामुख्याने झालेली आहे. तुमच्या देखील भागामध्ये असं झालेलं असेल तर अशा वेळेस आपल्याला वापरत असताना जे स्कोर नावाचं बुरशीनाशक येतं याचा त्यामध्ये तुम्ही वापर करू शकता. पंधरा लिटरच्या पंपासाठी आठ एम एल वापरू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो ताकद ना ताकद नावाचं जे बुरशीनाशक आहे हे देखील वापरू शकता, तीस ग्रॅम त्यामध्ये वापरू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो रोको फ्लो म्हणजे लिक्विड फॉर्ममध्ये येणार त्यामध्ये रोको आहे, थायफोनेट मिथाईल लिक्विड फॉर्ममध्ये येतं, हे त्यामध्ये वापरू शकता तीस एम एल. कोणतेही एक त्यामध्ये बुरशीनाशक घ्यायचं आहे, याचा देखील तुम्ही वापर केला तरी पण चालेल. हे कोणतेही एक बुरशीनाशक घ्या शेतकरी मित्रांनो. आणि याच्यासोबत शेतकरी मित्रांनो लिक्विड त्यामध्ये बोरॉन सध्या मार्केटमध्ये मिळतंय. एक त्यामध्ये एफ एम सी कंपनीचं C A Z B O म्हणजे याच्यामध्ये जे काय आहे बोरॉन लिक्विड आहे आणि कॅल्शियम पण त्यामध्ये लिक्विड आहे आणि झिंक पण येतं, हे देखील त्यामध्ये वापरू शकता, पंचवीस एम एल वापरू शकता. किंवा आयसेल कंपनीचं लिक्विड बोरॉन देखील येतं, याचा देखील त्यामध्ये तुम्ही वापर करू शकता. हे वापरलं तरी पण चालेल. याच्यासोबत हे घ्या आणि सांगितलेलं बुरशीनाशक घ्या आणि याच्यासोबत एखादं चांगलं कीटकनाशक वापरा, जेणेकरून जे काही रस शोषणारे कीटक वगैरे असेल याच्यामुळे सुद्धा जी काही तुमची होणारी पातेगळ आहे ही पा पातेगळ ताबडतोब थांबायला या ठिकाणी फायदा होणार आहे. अशा प्रकारे तुमच्या कापूस पिकामध्ये होणारी जी काही पातेगळ आहे ही त्यामध्ये तुम्ही थांबवू शकता. शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा.